नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह आपण आढावा घेतोय बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 26 तारखेला होत असून या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे खासदार प्रताप जाधव त्यांच्या विरोधात अपक्ष रविकांत तुपकर व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नरेंद्र खेडेकर आपलं नशीब आजमावत आहेत. 26 तारखेला निवडणूक होणार असून नक्की चर्चा कुणाची आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आज सिंदखेड राजा या ठिकाणी आलेलो आहोत. मासाहेब जिजाऊ यांची जन्मभूमी असलेल्या सिंदखेड राजामध्ये आपण आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नक्की चर्चा कुणाची आहे? तीनही उमेदवार तुल्यबळ आहेत आणि चर्चा कुणाची आहे, कोण निवडून येऊ शकतं, कोणाची हवा आहे आणि मतदार नक्की या उमेदवारांना का पसंती देत आहेत? हवा कोणाची आहे तीन उमेदवारांपैकी?
नाव सांगा.
नाही, चर्चा कोणाची?
चर्चा या ठिकाणी सध्या रविकांत तुपकर अपक्ष उमेदवार यांची चर्चा आहे.
का बरं?
शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप काही कामं केलेली आहे. त्यांनी शेतकऱ्यासाठी पीक विमा दुष्काळी मिळवून दिली, त्याबद्दल ग्रामीण भागात आणि शहरी भागातील या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व वर्ग आहे शेतकरी असल्यामुळे शेतकरी संपूर्ण त्याच्या पाठीमागे उभे आहे. सध्या तरी आता चित्र दिसत आहे.
विद्यमान खासदार जे आहेत प्रताप जाधव, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
त्यांच्याकडे फक्त जातीपातीचं राजकारण आतापर्यंत त्यांनी केलेलं आहे.
नरेंद्र खेडेकर हे जे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत, उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे, ती सहानुभूती इथे दिसते का?
सहानुभूती आहे या ठिकाणी, पण या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्याचा आणि शेतकऱ्याचा प्रश्न असल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी वर्ग हा रविकांत तुपकर यांच्या पाठीमागे उभा आहे.
चर्चा कोणाची या मतदारसंघामध्ये?
चर्चा जास्त खासदार साहेब आहे प्रतापराव.
पण त्यांनी पक्ष सोडलाय, त्याच्याबद्दल नाराजी आहे असं बोललं जातं त्यांच्यावर.
नाही नाही नाही, नाराज नाही, नाराजी काही नाही.
शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे सरकारच्या विरोधात, मालाला बाजारभाव नाही, त्याचा फटका जाधवांना बसेल का?
हो, 100% बसेल. कारण 15 वर्षामध्ये कोणतं कसं एखादं काम ते सांगू शकत नाही आणि ते सध्या विकासाचा मुद्दा एकही त्यांच्याजवळ नसल्यामुळं ते सध्या आमच्या जिल्ह्यामध्ये टार्गेट म्हणून प्रतापराव जाधवचे आणि 100% रविकांत तुपकर हे विजय होणार.
रविकांत तुपकर म्हणतायत हे, प्रतापराव जाधव म्हणतायत, परंतु खेडेकरांची हवा आहे की नाही?
नाही, कारण खेडेकर हे यांचं काम काहीच नाही आहे 15 वर्षात.
का बरं?
म्हणजे ते आता निवडणुकीला यायचं म्हणून उभे राहिले म्हणून इथं प्रचाराला आलेले, त्यांच्याकडे विकासाचे कोणतेच मुद्दे नाही किंवा केलेला नाही.
महाविकास आघाडीची आहे, त्यांची ताकद त्यांच्या मागे आहे.
महाविकास आघाडीचा इकडं ग्रामीण भागात फारसा काही महत्व नाही आहे, कारण महाविकास आघाडीने हा ठोस इथं कार्यकर्ते नाही आहे, त्या कार्यकर्त्यांनी कामं केलेली नाही.
मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड ही शिवसेनेबरोबर आहेत आणि मराठा आरक्षणाबाबत थोडी मराठा समाजामध्ये नाराजी आहे, त्याचा फायदा होईल ना खेडेकरांना?
नाही होणार, कारण या मतदारसंघात आता जात पातीवर राजकारण होणार नाही. या मतदारसंघावर शेतकरी हित, जनतेचं हित या मुद्द्यावर आता.
मग कोणाची चर्चा?
रविकांत तुपकर.
रविकांत तुपकरांची खरंच चर्चा आहे की हवा केली जाते?
नाही नाही, खरंच शेतकरी पुत्रामध्ये एकदम वातावरण चांगलं आहे रविभाऊ.
ग्रामीण भाग त्यांना साथ देईल, परंतु हा मोठा मतदारसंघ, या मोठ्या मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर पोहोचू शकतात का?
हो, हे याच्या अगोदर त्यांची जनतेने उमेदवारी घोषित केलेली आहे 5 वर्षापूर्वी, त्यामुळे त्यांचं वातावरण चांगलेलं आहे.
रविकांत तुपकर म्हणताय ते, काय वाटतं तुम्हाला?
100% रविकांत तुपकरच निवडून येतील, कारण ते शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन जनतेत आलेत आणि शेतकऱ्यासाठी 22 वर्षापासून लढतात. त्याच्यामुळं आता बुलढाणा मतदारसंघात 100% रविकांत तुपकरच निवडून येतील, कारण आम्ही आता रोज प्रत्येक गावात जातो तर रविकांत तुपकर.
प्रतापराव जाधवांची कामं आहेत की नाही?
नाही, काहीच नाही. 15 वर्षात तरी काहीच नाही, कारण ते दिसतच नाही. 12 जानेवारी दिसते, त्याच्यानंतर परत ते केव्हा दिसत नाही. रवी भाऊ ज्या वेळेस कुठल्याही अडचणी हो किंवा काही हो, रवी भाऊ ताबडतोब इथे येते.
खेडेकरांचं काम कसं आहे?
खेडेकर तर मी अजून बघितलं नाही समज, म्हणजे नाव ऐकतो, एक वेळेस सभेत बघितलं होतं मी, याच्या अगोदर कुठं गावात काही बघितलं नाही मी.
पुरुषोत्तम खेडेकरांची साथ भेटेल का त्यांना?
ते आपण नाही सांगू शकत.
काय वाटतंय तुम्हाला, हवा कुणाची?
तुपकर.
तुपकर का बरं?
शेतकरी पुत्र आहे, 15 वर्ष दिली संधी प्रतापराव. यावर्षी
खेडेकर का नको?
खेडेकर जनसामान्यात एवढं गाजवलेला माणूस नाही.
उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना सहानुभूती, त्याचा फायदा होईल का त्यांना?
होय, थोडाफार होईल, ज्यादा नाही.
लढत एकतर्फी होईल का काट्याची होईल?
रडत काट्याची होईल प्रतापराव आणि
एक नंबरला कोण राहील?
एक नंबरला तुपकर, त्याच्या भागामध्ये प्रतापराव.
आणि खेडेकर 3 नंबर.
हो.
का बरं शिवसेनेचा बालेकिल्ला होता हा, त्याचा एवढा फटका बसेल का त्यांना?
उमेदवार तसा जनसामान्यातला मिसळला नाही.
कोण उमेदवार पाहिजे होता शिवसेनेकडून?
ते नाही सांगता येणार.
म्हणजे काम असणारा उमेदवार कोण आहे? उद्धव ठाकरेंनी कोणाला उमेदवारी द्यायला पाहिजे?
ते नाही सांगता येणार.
नाही सांगता येत. चर्चा कोणाची?
चर्चा आता सध्या त्या याची पाण्यावाल्याची आहे आणि प्रतापरावची.
प्रतापरावची, पाण्यावाल्याची.
हो.
आणि मशालवाल्याची?
मशालवाल्याची कमी आहे जरा.
कमी. गाड्या तर बरेच फिरतात इथं.
फिरायला काय समजा, पण शेवटी आतून जे काम चालतं ते बाहेरून थोडं चालतं.
मतदानाचे काय मुद्दे असतील? कोणत्या मुद्द्यांवर मतदान करतील उमेदवारांना?
मुद्दा काय, कोणी कामावर, कोणी समजा स्वभावावर जायच्या.
जातीवर होईल का?
नाही, जातीवर नाही.
नाही व्हायचं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. संदखेड राज्यामध्ये आहोत आणि आपण buldhana लोकसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार राहिलेले प्रताप जाधव यांनी शिंदेबरोबर जात उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का दिला होता आणि त्याचा वचपा काढण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी कंबर कसलेली आहे. मात्र या ठिकाणी हवा रविकांत तुपकर यांचीच दिसते. उद्धव ठाकरेंचा हा उमेदवार चुकलाय का हे आपल्याला निकालापर्यंत वाट पाहावी लागेल, त्यांच्या निर्णयाबाबत आपल्याला वाट पाहावी लागेल. काय वाटतं, हवा कुणाची, चर्चा कोणाची?
सध्या काय आता सांगता येते, आता एक दोन दिवसाची बात कळत.
आपण चर्चा सुरू असतात ना, पारावर चर्चा सुरू असतात.
चर्चा वेगवेगळ्या चर्चा चालते आता, कोणी तुपकर म्हणतं, कोणी धनुष्यबाण म्हणतंय, कोणी.
तुम्ही अनुभवी माणसं आहेत, तुमच्या अनुभवानुसार काय वाटतं, कोण असेल एक नंबरला, कोण असेल?
हा, माझ्या अनुभवानं धनुष्यबाण राहील एक नंबर.
पण ते धनुष्यबाण उद्धव ठाकरेंना सोडल्यामुळे नाराज आहे ना.
त्याच्या नाराजीचं काय असं बा, ज्याचं आपापलं वातावरण असतं.
धनुष्यबाण उद्धव ठाकरेंकडून ओढून घेतलाय अशी एक चर्चा आहे.
आम्ही नरेंद्र मोदीमुळे आमचं लक्ष धनुष्यबाणाकडे आहे.
शेतकरी नाराज आहेत मोदी सरकारवर.
अहो, नाराज कोण नाही राहणार आणि दुसरं सरकार आलं म्हणजे काय खुश होणार आहे कोण?
पण निर्यात बंदी उठवली असती तर फायदा झाला असता ना.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आता काय होतंय असं थोड्याफार चुका कमी अधिक प्रमाणात होते मोठ्या काय
का नसेल उठवली निर्यात बंदी? शहरी लोकांची काळजी म्हणून उठवला नसेल का निर्यात बंदी?
नाही, असं काय नाही होत.
तुम्हाला काय वाटतं, का नसेल उठवली निर्यात बंदी?
आता एवढ्या मोठ्या देशाच्या विषयाबद्दल काय बोलणार आपण सांगा त्या भागात.
पण आपणच खासदार निवडून देतो, तोच देशाचं भवितव्य घडवतो ना.
हो ना, बरोबर आहे ना.
काय तरुणांची कोणाला पसंती?
रविकांत भाऊ तुपकर.
का बरं?
कामाचा माणूस आहे, एक नंबर माणूस आहे. हे 15 वर्ष झाले काहीच नाही केले.
रविकांत तुपकरांची आहे का खरंच हवा?
हो, एक नंबर रविकांत तुपकर.
पण त्यांची जी प्रचार यंत्रणा पाहिजे, पैसा लागतो लोकांपर्यंत पोहोचायला, तो आहे का त्यांच्याकडे?
पैसा नाही त्यांच्याकडे, ते पहिलंच त्यांच्याकडे पैसा नाहीच ना, पण शेतकरी वर्ग, कर्मचारी वर्ग, व्यापारी वर्ग, सर्व समाजातील सर्व स्तरावरील आणि सर्व पक्षाचे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
उद्धव ठाकरेंना का सहानुभूती नाही तर?
नाही, उद्धव ठाकरेंना सहानुभूतीचा विषय नाही तो, पण आता हे जो यांनी 22 वर्ष जे संघर्ष केला शेतकऱ्यासाठी विशेष म्हणजे, आणि इथं शेतकरी 70% शेतकरी आहे आणि सर्व
महाविकास आघाडीने रविकांत तुपकरांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती का?
त्यांनी तर द्यायलाच पाहिजे होती उमेदवारी, त्यांनी स्वतःहून त्यांना द्यायला पाहिजे होती ना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. हवा कुणाची? तीन उमेदवारांपैकी हवा कुणाची?
रविकांत तुपकर.
सगळेच रविकांत तुपकर म्हणतात, खरंच एवढी हवा आहे का?
खरोखर आहेत ना, त्याचा विषयच नाही, नक्की निश्चित लागेल.
निकालात दिसेल का? पण पुढचे उमेदवार तुल्यबळ उमेदवार आहेत दोन्ही पण.
कारण की तुल्यबळ काहीच नाही असं लोक म्हणतात, असं काहीच नाही.
तीन वेळा खासदार राहिलेले आहेत प्रतापराव.
काम एकच नाही ना, काम नाहीच ना.
सरकार आहे त्यांच्या मागे, मोदी सरकार आहे, शिंदे सरकार आहे.
असू दे ना सरकार, पण लोकांचं कामच नाही ना काही, काम पाहिजे ना काही ना काही. एका गावात बी काम नाही ना त्यांचं.
कामावर मतदान करतात का लोक?
कामावर नाही, समोरच्या उमेदवारांनी काम करायला पाहिजे, या हिशोबाने लोक मतदान करतात, असं असतं ते.
पण काम पाहतात का मतदान करताना?
जे काम करतात त्यांनाच मतदान देतात लोक, काही ना करणार कोणाला बी देतात उठले का सुटले कोणाला मतदान देणार असं.
तीन वेळा दिले ना प्रतापरावांना दिलं ना तीन वेळा निवडून.
ते आता मोदी साहेबांच्या लॉटमध्ये आले ते, तिथं त्यांचा काय विषय नव्हता ना.
अजून काही नागरिकांशी बोलू आपण. उमेदवार कोण आहे माहिती आहे की?
नाही माहित.
मतदान करतो का तुम्ही?
मला मतदान कार्ड नाही, 18 वर्ष कंप्लीट नाही.
कंप्लीट नाही, पण चर्चा कोणाची कानावर येते, कोण निवडून येईल असं वाटतंय तुला?
हा, मी मुंबईत राहतो, मी नवीन आहे.
हा, पण इथं आलाय ना तू आता, तुला चर्चा ऐकू आली असेल, पण इथं आल्यानंतर चर्चा काय आली असेल ना तुला?
नाही, गावच नाही माझं. नाही, काहीच नाही कळलं.
कारण तुला परफेक्ट चर्चा माहित असेल, बाहेरच्या माणसाला जास्त कळतं.
नाही ना, मी बाहेरचो, मी आजच आलो इकडं मुंबई.
आजच आलाय का?
हा.
अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. तीन उमेदवार आहेत, चर्चा कोणाच्या विजयाची?
चर्चा मला काही त्याची आयडिया नाही तेवढी.
कानावर पडत असेल ना काही?
नाही, कानावर पडतं पण आपण नाही बोलणार.
पण निवडणूक कशावर होणार आहे?
निवडणुकी विकासाच्या मुद्द्यावर होईल.
जातीच्या मुद्द्यावर, सहानुभूतीवर नाही होणार.
नाही, जातीच्या मुद्द्यावर, सहानुभूतीवर बी नाही होणार.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची लढत जी रंगतदार होते, तिरंगी लढत आहे, तर चर्चा कोणाच्या विजयाची?
सध्या तर विजय आपल्या यांचं तुपकर साहेबाचं चालू आहे, तेच त्यांचं चालू प्रचार जास्त.
प्रतापराव जाधवांची पण हवा आहे ना,
नाही, प्रतापराव नेमकी हवा नाही.
उद्धव ठाकरेंची हवा आहे.
उद्धव ठाकरे हे तर चालूच असतं, यांचं बोलणं चालूच असतं, यांची चर्चा चालूच असते.
बोललं जातं की मुस्लिम समाज, दलित समाज हे सगळे उद्धव ठाकरेंसोबत जाणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं, जातील का?
उद्धव ठाकरे सोबत आता बोलता येत नाही, तरी लास्ट दिवस समजून सर.
नाही, कारण राज्यातली जर चर्चा केली तर उद्धव ठाकरेंचा जो कारभार होता, महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून जो कारभार होता, तर त्याच्यावर मुस्लिम समाज खुश आहे, अल्पसंख्याक जे दुसरे समाज आहेत ते खुश आहेत, दलित समाज खुश आहे, ST समाज खुश आहे, हा समाज सगळा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसोबत जाणार आहे असं बोललं जातं. तर या मतदारसंघात असं काय होईल का?
सध्या तर काय बोलता येत नाही, कारण की लोकांना निर्णय घेतलेला नाही सध्या आणि शेवटच्या दिवशीच निर्णय घेणार आहे, जे घेणार वाटतंय असं जातील म्हणून, तरी आता शेवटच्या दिवसापर्यंत काही बोलता येत नाही.
परवा निवडणूक आहे, पण जातील असं वाटतंय का तुम्हाला? जातील असं वाटतंय. आणि तुपकरांच्या कामाबद्दल काय सांगाल?
त्यांच्या कामाविषयी तर ते 20 वर्षापासून काम करत आहे, ते हे ऐकण्यात आलं, तरी आता दुसरी गोष्ट काही चालू आहे.
धनुष्यबाणाकडून प्रतापराव जाधव आहेत, त्यांच्याबद्दल काय?
त्यांच्याबद्दल तर थोडी मुसलमानापेक्षा ते थोडं हेच आहे ना, हा रोषच आहे.
म्हणजे थोडा रोष आहे. अजून काही शेतकरी बोलू, त्यांच्याशी बोलूया. हवा कोणाची, चर्चा कोणाची, कोणाचं आहे पाना?
पाना तुपकर रविकांत
पण शेतकऱ्यांच्या मतावर निवडून येतील का?
100%.
आणि सगळे शेतकरी त्यांना मतदान करतील?
नोकऱ्याला आहेच किती, नोकऱ्याला किती आहे, शेतकरी किती आहे आणि जुने लोकांना कटाळा लोक
त्यांनी काय काम केलं पाहिजे निवडून आल्यावर?
काहीच नाही. हा?
तुपकरांनी निवडून आल्यावर काय काम केलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
आता त्याची इच्छा जी होईल ती, पण बदल पाहिजे ना आता.
आपण बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये होतो, सिंदखेड राजा गावातील लोकांशी चर्चा केली. इथे चर्चा केल्यानंतर फक्त रविकांत तुपकर यांचीच हवा जाणवते. मात्र आता निकालात काय होईल ते आपल्याला निकालानंतरच पाहावं लागेल. रविकांत तुपकर यांना जे शेतकरी साथ देत आहेत ते मतपेटीतून साथ देतील का, यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.